नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंद.
महाप्रपंचच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आपल्याकडे असं म्हटलं जातं की या देशाला मुस्लिमांपेक्षा हिंदूंचाच जास्त धोका आहे. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर अर्थात तात्याराव यांनी तर स्पष्टच सांगितलेलं होतं, हेच सांगितलेलं होतं की या देशाला मुस्लिमांपेक्षा हिंदूंचाच जास्त धोका आहे, कारण हिंदू हिंदूंनाच पाण्यात बघतो आणि हिंदू हिंदूंचीच पंख छाटतो, गळचेपी करतो. याच अनुषंगानं एक जैन मुनी बोललेले आहे. मात्र या जैन मुनींसमोर एक व्यक्ती उभी आहे. अर्थात ती व्यक्ती म्हणजे 2029चे चंद्रकांत खैरे यांच्या म्हणण्यानुसार महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री आदित्य ठाकरे हे आहेत. तर हा जैन मुनी यांचा व्हिडिओ जिथे आदित्य ठाकरे उपस्थित आहे तो आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. मात्र व्हिडिओ दाखवण्यापूर्वी छोटीशी विनंती, या व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही जे राम भजन ऐकलं ते संपूर्ण राम भजन हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवरून सादर करण्यात आलेलं आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, क्लिक करा, राम भजन नक्की ऐका, आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये शेअर सुद्धा नक्की करा. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्या. प्रपंच परिवाराच्या योजना सुरू आहे. 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा, आम्ही सगळी माहिती पुरवू. चला आता बघूया जैन मुनी यांनी आदित्य ठाकरे यांच्या समोर काय भाषण केलेलं आहे आणि आदित्य ठाकरे यांची तेव्हा काय अवस्था झालेली आहे. बघा हा व्हिडिओ.
जिस क्षेत्र में आप देखो हिंदुओं का देखो आज, और सबसे बड़ी बात, मुसलमानों में इतने गद्दार नहीं है, ईसाइयों में गद्दार नहीं है, सिखों में गद्दार नहीं है, इतने गद्दार हिंदुओं में। सीधी सी बात, देखो बात तो सही की सही है, इतने सबसे बड़े गद्दार, इसलिए हिंदुओं को खतरा हमारे हिंदुओं से ही, दूसरों से नहीं है। और सच ऐसे हिंदुओं की पहचान कर कर उनको पाकिस्तान में।
आदित्य ठाकरे यांना असं वाटलं असावं कदाचित की आपण हिंदू उदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे नातू आहोत, तेव्हा हे जैन मुनी आपल्याला जवळ घेतील, आपल्या बाजूला बसवतील वगैरे वगैरे वगैरे, पण काही नाही, यांनी समोर उभं ठेवलेलं होतं आणि आदित्य ठाकरे हे अक्षरशः अपराध्याप्रमाणे त्यांच्या समोर उभे होते. जैन मुनी जेव्हा बोलत होते तेव्हा आदित्य ठाकरे यांचे हावभाव तुम्ही नक्की टिपले असतील मित्रांनो. जैन मुनी तर स्पष्ट म्हणत होते ना की हिंदूंना हिंदूंपासूनच खतरा आहे, आपले हिंदूच साले गद्दार आहेत.
तेव्हा आदित्य ठाकरे यांचा चेहरा बघण्यासारखा झालेला होता, जेव्हा मुनी बोलले ही हिंदूच गद्दार निघाले आणि असल्या गद्दारांनी पाकिस्तानला निघून जावं. आता कदाचित त्या जैन मुनींना कोणीतरी कानात सांगितलेलं असावं की उद्धव ठाकरे म्हणजेच तुम्ही ज्याच्याशी बोलत आहात, ज्याला उपदेश करत आहात, त्याचे पिताश्री आणि त्यांचे खासदार वक्फ बोर्डचं समर्थन करताय. त्यामुळे नाव न घेता मुनी भडकले असावेत आणि मग मुनींनी आदित्य ठाकरे यांना अपराध्यासारखं समोर उभं राहायला लावून त्यांची कान उघडणी केलेली आहे. खरं तर ह्याला आपण कान उघडणीच म्हणूया, मात्र अशी कान उघडणी यांची रोज व्हायला पाहिजे, दर तासाला व्हायला पाहिजे, तरच यांना लक्षात येईल की आपण कुठे चुकलेलो आहोत. उद्धव ठाकरे जो प्रश्न करतात ना की अरे मी असं काय केलं म्हणून माझ्यासोबत असं घडलं, मी असं काय केलं म्हणून महाराष्ट्र माझ्यासोबत असा वागला, मी तर या महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख. हे स्वतःच स्वतःला कुटुंब प्रमुख म्हणून घेतात हा, इतर कोणी यांना कुटुंब प्रमुख म्हणत नाही, एक्सेप्ट यांची ती पिलावळ पोचलेली, यांचा तो सोशल मीडियाची यांची टीम जी आमच्यासारख्यांच्या मागं लागलेली असते, हेच लोक उद्धव ठाकरे यांना महान वगैरे काही दाखवण्यामध्ये रंगलेले असतात. मात्र आज जो व्हिडिओ तुम्ही बघितलात मित्रांनो, आदित्य ठाकरे आणि त्या जैन मुनींचा, कमाल सॅल्यूट. ज्या निर्भीडतेने आदित्य ठाकरे यांना खडे बोल सुनावत अपराध्यासारखं उभं करण्यात आलं होतं, म्हणजे त्यांना मुद्दाम कुणी असं उभं केलं नव्हतं, मात्र ज्याप्रमाणे जैन मुनी बोलत होते त्याप्रमाणे यांनाच शरम वाटली असावी आणि म्हणून यांच्या चेहऱ्यावरचे रंग उडाले आणि हे अपराधी भावनेनं सगळं ऐकत होते, मान टोलावत होते. आता अनेक जण असं म्हणतील की तुम्ही हात धुवून मागेच लागलात बुवा ठाकरेंच्या, ठाकरेंवर व्हिडिओ बनवला नाही तर काय अन्न गिळलं जात नाही का, तुमचं दुकान ठाकरेंवरच चालू आहे, असं अजिबात नाहीये. आम्ही सगळ्यांवरच व्हिडिओ बनवत असतो, मात्र यांच्यावर थोडं प्रमाणात एक दोन व्हिडिओ आमचे जास्त असतात. त्याचं कारणही स्पष्ट आहे, हे वागतातच तसे. कोणी सांगितलं होतं वक्फ बोर्डचं समर्थन करायला? आज आमचं ठाम म्हणणं आहे, जे कोणी ठाकरेंचं समर्थन करत आहेत अप्रत्यक्षरित्या ते सगळेच्या सगळेजण वक्फ बोर्डचं समर्थन करत आहेत. आता एक फोटो आम्ही तुम्हाला दाखवतोय मित्रांनो, हा फोटो सुद्धा नीट बघा. मुळेवाडी या गावातला हा फोटो आहे. त्या ग्रामस्थांनी निर्णय घेतलेला आहे की ज्यांनी ज्यांनी वक्फ बोर्डचं समर्थन केलेलं आहे अशा नेत्यांना गावबंदी. मुळेवाडीच्या ग्रामस्थांचं आम्ही स्वागत करतो, तुम्ही उत्तम निर्णय घेतलाय. महाराष्ट्रातल्या तमाम गावकऱ्यांनी हा निर्णय घेतला पाहिजे, आपापल्या गावामध्ये असे बोर्ड लागले पाहिजे, ज्यांनी ज्यांनी वक्फ बोर्डचं समर्थन केलेलं आहे असल्या नेत्यांनी आमच्या गावामध्ये अजिबात फिरकायचं नाही म्हणून. राग येण्यासारखी, चीड येण्यासारखी गोष्ट ही, यावर बोलायचं नाही तर मग कशावर बोलायचं? वा वा वा, आदित्य ठाकरे आता 2029ला मुख्यमंत्री होणार आहेत असं चंद्रकांत खैरे बोलले. अरे युवराज होणार आहे, हे बोलू का आता? हे बोलू कशासाठी बोलू? मी काही लोमटे नाहीये, मी काही लवांडे नाहीये ठाकरेंचे. हे लवांडे बोलतात की लवांडे म्हणजे कोण? भोंगा राऊत. त्यांना दिलाय ही ठेका. ठाकरेंना कृष्ण म्हणायचं, ठाकरेंना राम म्हणायचं, ठाकरेंना विठ्ठल म्हणायचं. कशासाठी? ते तुमच्यासाठी असतील राम कृष्ण विठ्ठल, आमच्यासाठी नाही आहेत. आमच्यासाठी आमचा राम आमचा रामच आहे, आमचा कृष्ण आमचा कृष्णच आहे, आमचा विठ्ठल आमचा विठ्ठलच आहे, पांडुरंगच आहे तो. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आम्ही सांगितलं, आम्ही नेत्यांना देव मानत नाही, कुठल्याही कोणत्याच नेत्याला देव मानत नाही आम्ही. राजकारण्यांनी राजकारण करावं, देव बनू नये. दुर्दैवानं आपल्याकडे तसं होत नाही. आमच्या व्हिडिओजमध्ये अनेक जण कमेंट करतात, अश्लील शब्द वापरतात, असभ्य शब्द वापरतात. या अश्लील असभ्य कमेंट्स आम्ही हाकलून लावतो. त्याचं कारण असं आहे की माता बंधू भगिनी आपले महाराष्ट्रातले अनेक जण आहेत जे कमेंट्स सुद्धा आवडीनं वाचतात, त्यांच्यापर्यंत ही घाण पोचवू नये म्हणून ही डिलीट करत बसावी लागते. निगेटिव्ह कमेंट्स आम्ही हटवत नाही हो. अनेक जण म्हणतात तुम्ही ठाकरेंच्या मागच लागले, अरे हे भाजपचं चॅनल आहे, अमकं तमकं हे ते ठेवलेलं आहे आम्ही, जसेच्या तसं ठेवलंय, बघू शकता तुम्ही. आम्हाला त्याला फरक पडत नाही काही. आम्हाला माहिती आहे आम्ही भारतीय जनता पक्षासाठी काम करतो की नाही, लोकांना पण माहिती आहे आणि भारतीय जनता पक्षाला सुद्धा माहिती आहे की वस्तुस्थिती आणि सत्य परिस्थिती काय आहे. त्याच्यामुळे कोणी काहीही बोललं तरी त्याचा आमच्यावर काही परिणाम होत नाही. फक्त अश्लील, अश्लाघ्य आणि असभ्य शिव्या आम्ही आमच्या चॅनलवर ठेवत नाही, आम्ही डिलीट करून टाकत असतो आणि रिपोर्ट करून डिलीट करत असतो. त्यामुळे असल्या घाणेरड्या कमेंट्स करण्या अगोदर थोडं भानावर या मित्रांनो. आम्ही फक्त त्या डिलीट करत नाहीये तर रिपोर्ट करून डिलीट करतोय. उद्या कदाचित सायबर शाखेकडून एखादा फोन तुम्हाला येऊ शकतो, काळजी घ्या. असो, तर परत टू the point येऊया आपण. aaditya thackeray यांना जैन मुनी यांनी हिंदुत्वाचे धडे दिलेले आहे. यातून आता aaditya thackeray नक्की काय शिकलेले आहे हे येत्या काही दिवसात आपल्याला कळेलच, कारण बीएमसीच्या निवडणुका ह्या जवळपास आता ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान होणार, म्हणजे 3-4 महिने आहेत अजून. तेव्हा बीएमसी डोळ्यासमोर धरून पुन्हा यांचा मराठी बाणा जागृत होईल, त्यांचं हिंदुत्व जागृत होईल आणि हे परत मतांचा जोगवा मागण्यासाठी दार उघड बाये दार उघड म्हणत दारामध्ये येतील. पण आता मुंबईकरांनी ठरवायचं आहे, रेस्ट ऑफ महाराष्ट्रातल्या नागरिकांनी ठरवायचं आहे की आता ज्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका होणार आहेत त्यामध्ये वक्फ बोर्डचं समर्थन करणाऱ्या या गद्दार हिंदूंना मतदान करायचं की नाही. होय, जैन मुनी ज्याप्रमाणे बोलले की काही गद्दार आपल्यातले असे आहेत जे या वक्फ बोर्डचं समर्थन करतात, ते गद्दारच आहेत आणि यांनी पाकिस्तानात निघून जाऊ. ठीक आहे, पाकिस्तानात नका निघून जाऊ, तुम्ही लंडनला निघून जा, कारण पाकिस्तानवाले सुद्धा तुम्हाला घेणार नाही, घेणारच नाहीत ते तुम्हाला. तुम्ही लंडनलाच बरे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा, तुमच्या कमेंट्सचं स्वागत आहे.
प्रपंच परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहेत. याचा लाभ घेण्यासाठी परिवाराचे सदस्य बना. 8855099843 वर संपर्क करा. जिसका साथ उसका विकास याच तत्वावर आपण काम करत आहोत. त्यामुळे सुरुवातीला या सगळ्या योजना फक्त आणि फक्त परिवाराच्या सदस्यांसाठी असणार आहेत. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासूनची सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जॉईन नावाचं जे बटन आहे त्या बटनला क्लिक करा आणि मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या सगळ्या योजनांना आणि उपक्रमांना पाठबळ मिळेल, सहकार्य होईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.